घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, ही काळ्या हळदीचं झाड आहे आणि काळ्या हळदीचा आपण खाली ह्याला दोनशे ग्रामचा कंद लावलेला होता. दोनशे ग्राम म्हणजे अंड्यापेक्षा मोठ्या आकाराचा. तर ह्याचा तुम्हाला जे आज व्हिडिओ देणार आहे ते ह्याचे ह्याच्यापासून फायदे किती होणार आहेत, लक्ष्मी वृद्धी किती होणार आहे, म्हणून तिजोरीत किती ठेवायची, पूजाला किती ठेवायची, धान्यामध्ये किती ठेवायची, ह्याचा मंत्र कसा आहे, हे मंत्र पण तुम्हाला सर्व लिहून दाखवणार आहे. आणि ह्याची पेटी बनते आणि ह्याची डील होते, अगर काय काय होते हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. कारण ही जी प ह्याचा उपयोग केलेला आहे हे कुठं पुस्तकात दिलेलं नाही. काही लोक म्हणतात ह्याचा पुस्तक कुठं आहे, काय आहे, तरी आपल्या एका गुरुने आपल्याला मंत्र लिहून दिलेला आहे. त्या मंत्राची तुम्हाला ह्याची पेटी कशी बनवायची, ह्याची पूजाला कशी ठेवायची ते सांगणार आहे. तर ह्याचा बघा खाली एक कंद निघतो, दोनशे ग्राम, तीनशे ग्राम, अर्धा किलोपर्यंत कंद होतो जवळजवळ. तर ही तुम्हाला कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर काळी हळदीचा जर कुणाला जरी थोडं जरी ज्ञान असलं, अगर थोडं जरी माहिती असेल तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एवढंच म्हणणं आहे. बघा, आपण कुंडीत लावलेली हळद आहे, हिला लावून आता जूनला लावलेली आहे. तर आता श्रावण महिना संपून गेलेला आहे. तर आता ही एवढं रोप झालेलं आहे. आणि खाली ह्याचा बघा कंद लावताना आपण मोठा कंद लावला आहे, कंद फुगला आहे, कंद आता चांगला मोठा झाला असेल. तर पहिल्यांदा सांगतो तुम्हाला ह्याचा एक उपयोग, हे घरामध्ये सुख समाधान आणि पैसा टिकण्यासाठी तर काय करायचं आहे, ह्याचा एक कंद घ्यायचा, एक कंद घ्या, त्याची पूजापाठ करायचा, घ्या लाल कपडा घ्या, लाल कपड्यावर हे कंद ठेवा ह्याचा हळदीचा. आणि हे का ही मंत्र श्री ही जे मंत्र आहे असा लिहून दाखविलेला, ही मंत्र म्हणून तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला ह्याचा जप करायचा आहे. तर मित्रांनो ह्याचा जप केला तर काय होईल, तिची पूजापाठ करायची आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला ह्याची पूजा करून एक कंद असा धान्यामध्ये ठेवायचा. एक कंद जिथं तुम्ही पैसा ठेवता, तिजोरी असेल, डब्बा असेल, पेटी असेल, साखराचा डब्बा असेल, तुम्ही कुठं जिथं पैसा ठेवता असाल तिथं एक कंद ठेवायचा आहे. एक कंद तुम्हाला धान्य ठेवायचा आणि एक कंद तुम्हाला पूजेला ठेवायचा आणि त्या कंदाचा एखादा सुपारी एवढा तुकडा तुमच्या खिशामध्ये संघ बाळगायचा आहे. कोर्ट कचेरीचे काम, बाहेरचे काम आता अडथळा येत असेल तर ह्या मंत्राचा प्रत्येक पौर्णिमेला जप करा, शुक्रवारी जप करा. आणि एखादी आंब्याची पेटी बनवून, आंब्याच्या लाकडाची पेटी बनवून त्याला नवीन चुके लावून व्यवस्थित पुष्य नक्षत्राला जर पेटी तुम्ही तयार केली आणि हे प्रत्येक जप करून त्याची पूजापाठ करून त्या पेटीमध्ये तुम्हाला पाच हजार रुपये, दहा हजार रुपये पेटीतच ठेवणे आणि पेटीतच काढणे, तर त्या पेटीमध्ये तुम्हाला पैसे बरकत वाढेल आणि तुमच्या पेटीमध्ये पैसे वाढत राहतील. आलेली लक्ष्मी विनाकारण रुष्ट होणार नाही, अहलक्ष्मीचा सहवास होणार नाही. तर त्याच्यामध्ये अहलक्ष्मी आणि लक्ष्मी ही दोघी जणी बहिणी बहिणी आहेत. तर अहलक्ष्मी जर झाली तर माणसाच्या मागं दारिद्र्य दारिद्र्य लागतं, माणूस खायला मोताल होतो. म्हणून ते अलक्ष्मी ते दारिद्र्य येत नाही आणि लक्ष्मीचा वास होतो त्या पेटी जर वापरली तर. तर आंब्याच्या लाकडाची पेटी करायची, कृपया एवढं लक्ष करा. आणि ह्या मंत्राचा तुम्हाला वापर करून पेटी तयार करायची आणि पेटीत पैसे ठेवायचे आणि पेटीतच काढायचे. जर आलेले पैसे पहिल्या दिवशी पैसे पाच हजार आले पेटीत एक दिवस ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी पैसे खर्चायचे. आले त्या दिवशी पैसे खर्चायचे नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ पूजापाठ झाल्यावर त्या पेटीची पूजा करून हा पाया पडून पैसे पेटीतले काढून तुम्हाला पैसे खर्चाय न्यायचे. तर त्या पेटीत पैसे तुमचे एक गल्ल्यासारखे तिजोरीसारखे तुम्हाला तीच पेटी वापरायची आंब्याच्या लाकडाची. तर ह्या मंत्राचा जप करून वापरायचा आहे. ही बघा जप असं लिहून दाखवलेलाच आहे, कारण माझ्या बोलण्यात काही चुका हो होईल अगर काय होईल दुसऱ्याला कळत नाही. तर काही लोक बरेच म्हणतात की पडेमा तुम्ही मंत्र काही सांगताय पण हे काय आमच्या लिहून दाखवल्यानंतर आम्हाला कळते तर तसं वाचायला. तर काही कुणाकाला ब महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एखादी भाषा जिल्हा तालुका बदलल्यानंतर भाषा बदलते. तर ही मंत्र तुमच्या वनस्पतीसाठी कुठली पेटी बनवायची असली त्याला पण धन दौलत पेटीत पैसे ठेवण्यासाठी चालते, सुख समाधानीसाठी चालते. तर ही कुठल्या पुस्तकातला मंत्र नसून ही आपल्या एका गुरुनी मंत्र देऊन ह्याचा पहिल्या पिढ्याने पिढ्या वापर आलेला आहे लक्ष्मीसाठी, अलक्ष्मी दूर करण्यासाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी. तर ह्या मंत्राचा तुम्हाला वापर करायचा आहे असा. ह्याच्या जर काही कुणाला नाही कळालं काही चुकावं मग अक्षरात तर मला दुसऱ्या काही नंब व्हिडिओवर नंबर दिला आहे, मला फोन करून तुम्ही विचारू शकता. मी तुम्हाला पेटी कशी बनवायची, पैसे कसे ठेवायचे ही पण सांगू शकेल. घरात जी तिजोरी जी तुम्हाला पैसे ठेवायचे आहेत मोठे मोठे, ते आंब्याची मोठी पेटी करून त्याच्यात तुम्ही ठेवा तिजोरी म्हणूनच तिचा वापर करा. त्याच्यामुळं ह्याच्यामधून हळदीला टेस्ट नसती काही नाही, तुम्हाला फक्त जग कल्याणासाठी ही वापर करायचा आहे. आणि दुसरीकडं की तुम्ही ह्याला कापूर चेततो कुलूप उघडता अशा भानगडीत पडू नका आणि असल्या काही गोष्टी घडत नाहीत जीवनात. ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या जेवढं होईल तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काही वाटलं तर मला संपर्क साधू शकता. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. एवढीच कृपा की भोदू बाबा लोक टे टेस्ट येते काही येते म्हणून लोक फसवून बरेच लोक फसवतात आणि पैसेचं घेऊन जातात, ही असं आहे तसं आहे. तर ह्या हळदीला कंद निघतो, कंदाचा तुम्हाला वापर करायचा आहे मित्रांनो. त्याच्यामुळं प्रत्येक माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचा एवढीच कृपा की जेणेकरून त्या माणसाची अलक्ष्मी जर असली घरात आणि अलक्ष्मी जाऊन लक्ष्मीचा वास होईल आणि ती घर सुख समाधानी ना त्याच्या जीवनाचा प्रपंच गाडा मोहरी चलल, ह्या अशा भावनेनं जगकल्याणासाठी ही व्हिडिओ बनवित आहे. म्हणून बघा ह्या हळदीची एकदा पानं. परत मित्रांनो एका दुसऱ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. चला राम राम.